मी सध्या आहे कल्याणीनगरच्या मुळा मुठा नदी पात्रात. इथं साधारण इथले साधारण एक चार ते पाच दिवस दिवसापूर्वी इथले डंप गार्बेज डम्पिंगचे व्हिडिओज व्हायरल झाले होते. इथले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांनी ते व्हिडिओज pune महानगरपालिकेला टॅग केले होते. त्यानंतर pune महानगरपालिकेला जाग आली व त्यांनी त्वरित इथं येऊन हे सगळं कचरा हा राडारोडा त्यांनी साफ करून घेतलेला व हे सगळं जे डम्पिंगचा प्रकार आहे गार्बेज डम्पिंगचा नदी पात्रात हे रोखण्यासाठी त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात अशी दगडाची व मातीची भिंत बांधलेली इथल्या, कारण की इथल्या स्थानिक नागरिकांचा असा आरोप आहे की रात्री दोन नंतर मोठमोठे टेम्पोज चारशे सात जे प्रकार आहेत ते जे टेम्पोचे टेम्पोज इथं येतात व ते सर्रासपणे इथं सगळं हे कचरा कचरा इथं डम्पिंग सगळं GarbageDumping करून जातात. pune महानगरपालिकेने जी हे साफसफाई केलेली हे दोनच दिवस दोनच दिवस फक्त हे सगळं सुरळीत चालू होतं. मात्र दोन दिवसानंतर परिस्थिती जैशी ती तशी झालेली आहे. या सगळ्या डम्पिंगच्या प्रकारामुळे तुम्ही बघू शकता इथं हे सगळ्या डम्पिंगच्या प्रकारामुळे पर्यावरणाला तर धोका निर्माण झालेलाच आहे. त्यासोबत इथं माझ्या पाठीमागे इथं बघू शकता लहान मुलांची शाळा आहे, नर्सरी आहे, त्यांच्या सुद्धा आरोग्याला आता मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झालेला आहे. आता pune आपल्याला बघायचं हे राहणार आहे की pune महानगरपालिका तर कायमस्वरूपी हे सगळे जो गार्बेज डम्पिंगचा जो हा प्रकार सुरू आहे हे रोखण्यात यशस्वी होतो का?